गाईज, न्यू ब्लॉग मा तुम्हाला स्वागत छ. आणि मी यो साठी काम तर तुम्हाला मालूम मी दुर्बड्यामा काम कर तर भावसोन मी आज डेली व्हिडिओ बनावं. आणि तुम्ही देखी सकता आडे मक्की पसारेल कितली मक्की ती देखा. अहो गाव एक काम कर साडे आणि पुरी मक्की पाहिजे ती येटा बी देखा आज ढेर पडेल सर. तर आम्ही अशाच व्हिडिओ बनाय कर भावसोन आणतात आणि अंगा कोसा व्हिडिओ तर अशाच ब्लॉग देख देखा आणि कोणतं म्हणा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कर लिया आणि देखा तुम्हाला मी पुढं ना व्हिडिओ हा वाट देखा भावसोन. अरे मोठा ढेर पडायचं बाहेर तो तुम्हाला देखा घे आडे देखा. हा हा देखा भावसोन आडे हाव मक्कीना ढेर पडायचं आणि तो तर दाखवू मक्कीना ढेर पडायचं त्यात तर आम्हाला बटेल भावसोन. तर अशा अशाच व्हिडिओ देखा नाही तर तुम्हाला धन्यवाद भावसोन. आणि ज्या म्हणा चॅनलला सबस्क्राईब करेल होईल तेच ना धन्यवाद. ज्या ना सबस्क्राईब करेल होईल त्या चॅनलला सबस्क्राईब करल्या, कारण की मी अशीच व्हिडिओ लावत राहे आणि तुम्हाला सपोर्ट निवासी भावसोन म्हणा तेहतीसशे सबस्क्रायबर व्हायचे आल सर, तीन हजार तीनशे सबस्क्रायबर व्हायचे आल सर. आणि अशाच मला सपोर्ट करा आणि मी अशा व्हिडिओला येत राहतो. आणि आता व्हिडिओ बनवायला टाईम ना भेट भावसोन, तर मी आठे कामवर आहे तर तुम्ही तर देखील राहिल सर मक्कीना कामवर आहे मी. तर आम्हाला अशा रोज रोज येणार पड आता मक्कीना सीजन चालू सर. आणि को एक बार सांग तुम्हाला जो मालेगावना काय होईल तो किस्सा त्यानी वयशीन माझी बेकार नाराज भावसोन. ती व्हिडिओ जशी इंस्टाग्रामवर आहे ना तर मग माझ्या अंग अंग काटा आहेत भावसोन ती पोरीन संग अशा व्हायला तर तर भावसोन त्याने कोणतं मी एक सांगत त्याला ना त्याला म्हणजे पोलीसवालाच पण बी नका द्या कोण पण नका त्याला पब्लिकने हवाले करा भावसोन. आणि त्याला अशी मौत द्या ना दोन्ही हात पाय कापी टाका आणि दोन्ही पाय बी कापी टाका भावसोन त्यांना. आणि अशा मौत द्या त्या म्हणजे मौत बी नाही पाहतो उलट सांग पाहतो मला मारा मला मारा मार मला मारी टाका बुवा अशा. तर इथलाच मी सांग भावसोन. तर आज ना ब्लॉग बस आडे खतम कर आणि तुम्ही भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मग. तव तक निघून तर जय आदिवासी जय खानदेश.